मित्रो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 26 जानेवारी निमित्त फक्त 5 ओळींचे अप्रतिम असे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक आहे. आज 26 जानेवारी आहे, म्हणजेच आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 रोजी भारत देशात संविधान लागू झाले. पुढील ओळ आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. शेवटची ओळ आहे, संविधानाचे रक्षण करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो. मित्र हो, अशाच प्रकारच्या आणखी नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.